Ambernathमधील प्राचीन शिवमंदिरात सोमवारी नववर्षानिमित्त दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. नवीन वर्षाची सुरुवात देवदर्शनाने व्हावी यासाठी भाविक मंदिरांमध्ये मोठी गर्दी करतात. त्यामुळे गेल्या काही वर्षात Ambernathमधील या प्राचीन शिवमंदिराचा जगभर प्रसार झाल्याने नवीन वर्षाची सुरुवात भोलेनाथाच्या दर्शनाने करण्यासाठी Ambernathसह ठाणे जिल्ह्यातील भाविक शेकडोंच्या संख्येने प्राचीन शिवमंदिरात दाखल झाले. मोठ्या प्रमाणात भाविक शिवमंदिरात भोलेनाथाचं दर्शन घेण्यासाठी आल्याने मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांग लावल्याने भाविकांच्या दर्शनाची रांग कैलास कॉलनी चौकाच्या पुढे गेली होती. नवीन वर्ष सुख समृद्धीचं जावं यासाठी भर उन्हात उभं राहून रांगेत शिवभक्तांनी भोलेनाथाचं दर्शन घेतलं. तर भाविकांच्या गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि भाविकांनी रांगेत शिस्तबद्ध पद्धतीने दर्शन घ्यावं यासाठी मंदिर परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath.